काढा की फोटो. मम्मीला तेवढे येड आहे का फोटो बिटो काढायचा? हा? काढा लवकर. मम्मीकडे बघ.
हम्म.
मम्मीकडे बघ ना बाळा. मम्मी कुठे आहे?
हे राहतं, शेवटपर्यंत काहीतरी राहतं. तर आता थोडंसं मनोरंजन करून घ्या, पहा आणि मनापासून दाद द्या, टाळ्या वाजवा.
फोटो बी घेतला, म्हणजे फोटो घेतला, व्हिडिओ घ्यायचा, त्यांचा व्हिडिओ घेतला. तुम्ही भरपूर बनवलेलं, छान बनवलेलं.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाया परी, नाऊ घालती साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायांनो सुंटोडा वाटा, जो बाळा जो रे रे जो. उठा बायांनो सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो.
तुम्ही होता ना त्या दिवशी इंदापूरला? तुम्ही त्या दिवशी इंदापूरला होता ना? हा. ह्याला, हा, ह्याला.
मदतनीस सेविका ची भरती.
हा.
रिटायरमेंट झाली नाही ती.
मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी कळा, जिजाबाईच्या पोटी जन्मला त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो.
हो, एक महिना झाला.
आठव्या दिवशी आनंद मोठा,
साहेब आलत का? साहेब आलत का?
आलत की.
येऊन गेले.
हाती तलवार ठेवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार.